आषाढ महिना आहे म्हणलं चला करूया मग सोलापुरी खमंग झणझणीत dhapate. त्यासाठी हिरवे मिरचे, लसूण, जिरे, ओवा, पोहे खायच्या चमच्याने जिरे ओवा एक एक चमचा घेतलेला आहे. आता हे सर्व आपण बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. इथं आपले मिश्रण वाटून झालेलं आहे. या वाटीने दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, ते चाळून घेतलेलं आहे. चाळून घेतल्यामुळे यामध्ये ज्वारी चोथा हा वेगळा होतो. त्याच वाटीने एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तेही पीठ चाळून घेतलेलं आहे. त्याच वाटीने अर्धा वाटी हिरा बेसन हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे, तेही चाळून घेतलेलं आहे. चाळून घेतल्यामुळे या पिठामधल्या गुठळ्या वगैरे राहत नाहीत. ज्वारी, गहू, बेसन हे पीठ आपले चाळून झालेले आहेत. हे आता एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण चवीपुरते मीठ, हिरवी मिरची, लसूण, ओवा, जिरे वाटून घेतलेलं हे या पिठामध्ये टाकणार आहे. मिरचीचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्तही करू शकता. जास्त झणझणीत हवा असेल तर मिरचीचं प्रमाण वाढवायचं आहे आणि सॉफ्ट असं पाहिजे असेल तर ते प्रमाण कमी ठेवायचं आहे. एक चमचा हळद यामध्ये टाकायचे. बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी इथं कोथिंबीर टाकायची आहे. मी ओवा इथे हातावर चोळूनही अजून वरून टाकलेला आहे. जे ओवा जिरे जास्त असेल तर धपाट्याला खमंगपणा जास्त येतो.
थोडे थोडे पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त एकदम पाणी घालायचं नाही, त्यामुळे पीठ पातळ होऊ शकते. आपले पीठ मळून तयार झालेले आहे. तर आता आपण एक एक करून dhapate थापून घेणार आहे. dhapate करताना एक मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा आहे. कापड ओलं करून घ्यायचं आहे कॉटनचं आणि त्यावरती हे तेलाचा हात घेऊन असे dhapate थापायचे आहेत.
dhapate हे दह्यासोबत, ठेशासोबत खायला एकदम छान उत्तम लागतात आणि करायलाही सोपे आणि झटपट होतात. एक एक करून आता आपण हे सर्व dhapate थापून घेणार आहे. टिफिनला, प्रवासात नेण्यासाठी हा एक उत्तम पदार्थ आहे. आणि dhapate हे तव्यामध्ये टाकताना कपड्याला चिकटल्यास त्याला थोडे पाण्याचा हात लावल्यास कापड धपाट्यापासून वेगळे होते, ते चिकटत नाही. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. धन्यवाद.